दुसरं उदाहरण आहे संकीर्ण प्रश्नसंग्रह 8 मधलं. काटकोन त्रिकोण TSU मध्ये TS बरोबर 5, कोन S बरोबर 90 अंश, SU बरोबर 12, तर sin T, cos T, tan T काढा. तसेच sin U, cos U, tan U काढा. तर इथे आपल्याला किमती दिलेल्या आहेत, तर त्या इथे लिहितोय मी. इथे 5 दिलेले आहे आणि इथे 12 दिलेले आहे. सुरुवात कशी करायची आहे, तर काटकोन त्रिकोण आहे तो. काटकोन त्रिकोण TSU मध्ये काटकोन त्रिकोण TSU मध्ये हा, तर इथे आता आपल्याला पायथागोरसच्या प्रमेयाचा वापर करायचा आहे, हे लक्षात घ्या. पायथागोरसच्या प्रमेयानुसार पायथागोरसच्या प्रमेयानुसार पहा, तिसऱ्या बाजूची आपल्याला किंमत काढायची आहे. दोन बाजू माहिती आहे. कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, म्हणून TU वर्ग बरोबर TS वर्ग अधिक SU वर्ग, SU वर्ग. आता इथे किमती ठेवायची आहे. 5चा वर्ग अधिक SU 12 आहे पहा, 12चा वर्ग बरोबर 5चा वर्ग 25, पुढे लिहितो मी इथे 5चा वर्ग 25 अधिक 12चा वर्ग 144 बरोबर 169. आणि आता आपल्याला इथे वर्गमूळ घ्यायचं आहे. किंमत मिळाली TU वर्ग, आणि म्हणून TU बरोबर वर्गमूळ घ्यायचं आहे 13 मिळेल. वर्गमूळ किती मिळणार आहे? 13. तर अशा पद्धतीने आपण इथे TU म्हणजेच या कर्णाची किंमत आपण इथे शोधून काढलेली आहे. ओके, हा, ती किंमत मी आता इथे चौकटीत ठेवतो.
13 किंमत आपण शोधून काढलेली आहे. इथं आपल्याला पुढे वापर करायचा आहे. ओके, हा, तर आता आपल्याला पुढच्या किमती काढायच्या आहेत. आता सुरुवातीला आपण पुढचा भाग पहा. आता इथे सुरुवातीला आपण साइन टी ची किंमत काढायची आहे. पहा, साइन टी, साइन टी म्हणजे सक लक्षात ठेवायचे आहे, समोरची बाजू भागिले कर्ण. कोणाच्या? तर कोण टीच्या. कोण टी समोरील बाजू, कोण टी समोरील बाजू छेद कर्ण, छेद कर्ण. पहा आता इथे कोण टीच्या समोरची बाजू पहा कोणती आहे आकृतीमध्ये पहा, इथे पहा कोण टी इथे आहे, तर याच्या समोरची बाजू SU आहे. कोणती आहे? SU, SU छेद कर्ण TU आहे. पहा TU बरोबर SU ची किंमत पहा, SU 12 आहे, छेद TU ची किंमत पहा, SU 12 आहे आणि TU 13 आहे, म्हणजे 12 छेद 13 मिळाली. काय मिळाली? 12 छेद 13 साइन टी ची किंमत. आता आपल्याला कॉस टी ची किंमत काढायची आहे. पहा कॉस टी ची किंमत आपण आता काढू. इथे पहा कॉस टी, कॉस टी ची किंमत. ओके, आता कॉस म्हटले की आपण काय लक्षात ठेवायचं म्हणून सांगितलेलं आहे? कॉस टी, कॉस टी म्हणजे लक, त्याला सक आणि याला लक. लक म्हणजे लगतची बाजू भागिले कर्ण. कोण टी लगतची बाजू, कोण टी लगतची बाजू, कोण टी लगतची बाजू छेद कर्ण, छेद कर्ण. आता कोण टीच्या लगतची बाजू पहा, कोण टीच्या लगतची बाजू, कोण टीच्या लगतची बाजू TS आहे. कोणती आहे? TS, TS छेद कर्ण TU, तो काय बदलणार नाही TU. आता किमती ठेवायचे आहेत. TS ची किंमत पहा 5 आहे, आणि TU ची किंमत पहा 13 आहे, म्हणजे आपल्याला इथे cos t ची किंमत 5/13 मिळालेली आहे, 5/13 मिळाली. आता नेक्स्ट किंमत आपल्याला इथे काढायची आहे ती म्हणजे कोणाची पहा, tan t ची. Tan t ची किंमत काढायची आहे इथे पहा, tan t, tan t, tan साठी काय लक्षात ठेवायचं आहे, सकल क सक समोर, सकल क सल, सल लक्षात ठेवायचे. सल म्हणजे समोरची बाजू भागिले लगतची बाजू. पहा कोन टी आहे, त्यामुळे कोन टी समोरील बाजू, कोन टी समोरील बाजू, कोन टी समोरील बाजू छेद छेद कोन टी लगतची बाजू, कोन टी लगतची बाजू, लगतची बाजू. आता कोन टीच्या समोरची बाजू पहा, आकृतीमध्ये पहा, कोन टीच्या समोरची बाजू SU आहे, SU छेद कोन टीच्या लगतची बाजू इथे पहा, टीच्या लगतची बाजू TS आहे, काय आहे TS. आता याच्यात किमती ठेवा, SU ची लांबी आहे 12 आणि TS ची लांबी आहे 5, म्हणजे tan t ची किंमत 12/5 मिळालेली आहे. ओके, आता आपल्याला पुढची किंमत काढायची आहे. पुढची किंमत कोणाची पहा, पुढची आता किंमत इथे आपण काढू. पुढची किंमत साइन you पहा, साइन you. आता कोन यू च्या संदर्भात विचार करायचा आहे, साइन you बरोबर, हा आता साइन you म्हणजे कोन यू समोरची बाजू, कोन यू समोरील बाजू, समोरील बाजू, कोन यू समोरील बाजू छेद कर्ण, छेद कर्ण. आता कोन यू च्या समोरची बाजू बघा, यू म्हटलं की इकडे बघायचं, हा कोन यू च्या समोरची बाजू TS छेद कर्ण TU, TS छेद TU पहा, TS छेद TU, TS ची किंमत पहा, TS 5, छेद TU 13, 5 छेद 13 मिळाले. ओके, आता पुढचं पहा गुणोत्तर कोणतं आहे ते आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता पुढचं गुणोत्तर आहे cos u, cos u इथे पहा cos u, cos u बरोबर. आता cos गुणोत्तर घ्यायचं आहे, सकल लक म्हणतो आपण, लक म्हणजे लगतची बाजू भागिले कर्ण. आता कोन यू घ्यायचा आहे, कोन यू लगतची बाजू, कोन यू लगतची बाजू छेद कर्ण, छेद कर्ण. आता लगतची बाजू पहा कोणती आहे, कोन यू च्या लगतची बाजू इथे पहा, कोन यू च्या लगतची बाजू SU आहे, SU छेद कर्ण TU, कर्ण TU. आता SU पहा 12 आहे आणि TU पहा 13 आहे, म्हणजेच cos u ची किंमत आपल्याला 12 छेद 13 मिळालेली आहे. आणखी शेवटचे एक गुणोत्तर आपल्याला इथे काढायचं आहे आणि ते म्हणजे पहा आता शेवटचं गुणोत्तर आहे tan u. आता tan u कसं काढायचं आहे पहा, tan u सकल क सल म्हणतो आपण, समोरील बाजू भागिले लगतची बाजू. कोन u, कोन u समोरील बाजू, समोरील बाजू छेद कोन u लगतची बाजू, लगतची बाजू. तर कोन u च्या समोरची बाजू बघा TS आहे, TS छेद कोन u च्या लगतची बाजू पहा SU आहे, SU, SU आहे. ओके, हा म्हणजे समोरची बाजू TS ची किंमत आहे 5 आणि SU ची किंमत आहे 12, 5 छेद 12 मिळतील, 5 छेद 12. आता त्या किमती पहा, पुन्हा एकदा सांगतोय मी. साइन टी ची किंमत आलेली आहे इथे पहा, साइन टी ची किंमत काय आलेली आहे लक्षात घ्या. Just minute. हा, साइन टी ची किंमत 12/13 आलेली आहे इथे. ओके, त्याच्यानंतर कॉस टी ची किंमत बघा 5/13. त्याच्यानंतर टॅन टी ची किंमत 12/5. त्याच्यानंतर साइन you ची किंमत 5/13. ओके, त्याच्यानंतर कॉस you ची किंमत पहा, कॉस you 12/13 आणि टॅन you ची किंमत आलेली आहे 5/12. तर अशा पद्धतीने आपल्याला हा क्वेश्चन सोडवायचा. तर झालेली सूत्र पहा. अगोदर आपण लिहिताना एका विशिष्ट क्रमाने लिहायचं ठरलं होतं. तर लिहिताना आपण साइन गुणोत्तर, साइन थिटा, साइन थिटा म्हणजे आपण काय करतो, समोरची बाजू भागिले समोरची बाजू भागिले कर्ण, सक लक्षात ठेवायचं आहे साइन थिटा. ओके, त्याच्यानंतर कॉस थिटा पहा. कॉस थिटा, कॉस थिटा म्हणजे लगतची बाजू भागिले कर्ण, लगतची बाजू भागिले कर्ण. कसं लक्षात ठेवायचं पहा, ही कॉसची किंमत झाली. त्याच्यानंतर टॅन ची किंमत पहा, टॅन थिटा सक लक सल, सल लक्षात ठेवा, सल. हा, तर याचा आणि याचा हा भागाकार आहे. टॅन हा साइन थिटा आणि कॉस थिटाचा भागाकार आहे हे लक्षात घ्या. ओके, हा, तर आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि हे लक्षात ठेवा, सक लक सल, सक म्हणजे साइन गुणोत्तरासाठी स छेद क, लक म्हणजे कॉस गुणोत्तरासाठी ल छेद क आणि टॅन गुणोत्तर म्हणजे स ल, स छेद ल, म्हणजे समोरची बाजू भागिले लगतची बाजू. ओके, आता हे टॅन जे गुणोत्तर आहे तर टॅन गुणोत्तर म्हणजे साइन थिटा भागिले कॉस थिटा येतो, लक्षात ठेवा. इथे जर आपण पाहिलं तर साइन थिटाला कॉस थिटानं भागलं तर आपल्याला काय मिळतात पहा, साइन थिटा भागिले कॉस थिटा जर केली, कोणती आकृती घेऊन आपण सिद्ध करू शकतो किंवा याच्यातले घेऊन पहा, स क, साइन थिटा म्हणजे स क, स छेद क येतात आणि कॉस थिटा म्हणजे लगतची बाजू भागिले कर्ण, ल क, लगतची बाजू भागिले कर्ण. हे भागिले म्हणजे उलटून गुणिले होणार, म्हणजे स छेद क हे भागिले आहेत म्हणजे उलटून गुणिले क छेद ल, क छेद ल. आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर याच्यामधलं हे कर्ण कर्ण निघून जातात आणि राहिले इथे स छेद ल, स छेद ल. आणि स छेद ल म्हणजे तिथे पहा टॅन थिटा येते, बरोबर टॅन थिटा. म्हणजे टॅन थिटा साठीच सूत्र काय आहे? टॅन थिटा बरोबर साइन थिटा भागिले कॉस थिटा, साइन थिटा भागिले कॉस थिटा. तर हे आपल्या लक्षात राहणं गरजेचं आहे. साइन थिटा बरोबर हे टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा. ओके, तर हे आपल्या लक्षात राहणं गरजेचं आहे. आता त्याच्यानंतर आणखीन आपल्याला ट्रिग्नोमेट्रिक रेशोज म्हणजेच त्रिकोणमितीय काही गुणोत्तर पण झालेले आहेत, तर ती पण आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. आणि तक्त्यामधल्या किमती पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तक्त्यामधल्या किमती झाल्या होत्या पहा. तक्त्यामध्ये आपण किमती लक्षात कशा ठेवायच्या ते वेगवेगळ्या पद्धतीने लक्षात ठेवता येतात, पण आपल्याला इथे या किमती माहिती असणं गरजेचं आहे. शॉर्टकट मध्ये आपण इथे जर घ्यायचं झालं तर पहा, तर आपल्याला तीन किमती घ्यायच्या आहेत. जस्ट मिनिट, इथे आपण घेऊया अगोदर.
ते तक्ता आपल्याला माहिती आहे, तरी पण इथे का तर याच्या किमती आपल्याला लक्षात राहणं गरजेचं आहे. तर इकडे घेताना आपण कोणाची माप घ्यायची आहेत थिटा आणि इकडे रेशो म्हणजे गुणोत्तर घ्यायचे आहेत. आपण इकडे खाली गुणोत्तर घेणार आहोत. गुणोत्तर कोणकोणते आहेत ते आपण इकडे घेणार आहोत खालच्या बाजूला, म्हणजे sine cos tan, sine cos आणि टॅन, तर ह्या किमती. आणि मग इथे कोण कोणते घ्यायचे आहेत? 0 अंश, 30 अंश, 45 अंश, 60 अंश आणि 90 अंश. तर आता इथे पहा, किमती देताना इथे साइन 0 ची किंमत 0 आहे, लक्षात घ्या. कॉस 0 ची किंमत 1 आहे आणि टॅन 0 ची किंमत 0 आहे. साइन 30 ची किंमत 1/2, कॉस 30 ची किंमत वर्गमुळात 3/2 आणि टॅन 30 ची किंमत 1/3. हे पाठच पाहिजे किमती, कशा लक्षात ठेवायचे आपण ठरवा. त्याच्यानंतर साइन 45 ची किंमत 1/2, तसेच कॉस 45 ची देखील किंमत 1/2 आणि टॅन 45 ची किंमत 1. आणि याला याला भागतो आपण, साइनच्या किमतीला कॉसच्या किमतीने भागतो, त्यामुळे ते 1 आलं. इथे पहा, याला याने भागलं की 1/3 येतात आणि याला याने भागलं की 0 भागिले 1 0 येणार. आता साइन 60 ची किंमत पहा, वर्गमुळात 3/2, कॉस 60 ची किंमत 1/2 आणि टॅन 60 ची किंमत वर्गमुळात 3. कारण इथे साइन ला कॉस ने भागलं तर वर्गमुळात 3/1 येतात, म्हणजेच वर्गमुळात 3 होणार. आणि इथे साइन 90 ची किंमत 1 आहे, कॉस 90 ची किंमत 0 आहे आणि टॅन 90 ची किंमत म्हणजे साइन ला कॉस ने भागायचं आहे म्हणजे 1 भागिले 0, पण छेदस्थानी कधीही 0 येत नाही, त्यामुळे हे याची किंमत सांगता येत नाही किंवा काढता येत नाही. Not defined म्हणतात त्याला आणि म्हणून ND लिहितात. ओके, तर हा तक्ता आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, ठीक आहे, आपली वेळ संपलेली आहे, आपण इथे थांबू.